Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण डांगर भोपळा आणि गवारची भाजी बनवणार आहोत. ते डांगर भोपळा आहे, सालासकट मी मोठे तुकडे करून घेतलेले आहेत आणि गवार आहे मोडून घेतलेले अशी आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. पारंपरिक रेसिपी आहे, खूप छान बनते. एक कांदा घेतलेला आहे मी उभा चिरून, असं उभा चिरून घ्यायचा आहे भाजीसाठी. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 2, त्यासुद्धा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी ओला नारळ घेतलेला आहे किसून, कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच, फोडणीसाठी कढीपत्ता आणि हिंग घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे आणि तेल घेतलेलं आहे. आता कढई ठेवलेली आहे गरम करायला, आपण फोडणी करूया. तेल घालते, 1 ते 1.5 चम्मच आपण तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेले आहे, आपण फोडणी करूया. कांदा घालते मी, कढीपत्ता घालते, हिंग घालते, खूप छान कॉम्बिनेशन आहे डांगर गवार, नक्की ट्राय करा. कांदा अगदी थोडा परतला की मिरची घालायची आहे, हिरवी मिरची, आणि मिरचीवरती बनवायची भाजी आपल्याला, लाल तिखट नाही घालायचं. अगदी ट्रान्सपरंट होऊन द्यायचा कांदा थोडा. तर कांदा आपला ट्रान्सपरंट झालेला आहे. आपण हळद घालूया. चांगली मिक्स करायची आहे.
आता आपण डांगर गवार घालायचं आहे. हे भोपळ्याचे तुकडे असे मोठेच ठेवायचे आहेत आणि साळासकट ठेवायचे आहेत. मग शिजल्यावर चांगले राहतात, अख्खेच राहतात. सालं काढली तर गळून जातील. चांगले मिक्स करून घ्यायचं आहे फोडणीमध्ये. तर मीठ घालूया. आता अगदी मीडियम गॅस करून झाकण देऊन शिजवायची आहे भाजी आपल्याला वाफेवरती. पाणी वगैरे घालायचं नाही. मध्ये मध्ये मिक्स करायचे फक्त. 2-3 मिनिटांनी आपण मिक्स करून घेऊया. 2-3 मिनिटं झालेली आहेत. चांगली वाफ आली बघा. मिक्स करून घेऊया आपण. परत आपण झाकण ठेवूया 2-3 मिनिटासाठी. अजून 2-3 मिनिटं झालेली आहेत, बघूया आपण. चांगलं मऊ झालेलं आहे भोपळा आपला. गवारसुद्धा शिजलेले आहे. आपण खोबरं घालूया आता. मिक्स करायचं आहे. परत आपण 2 मिनटं फक्त झाकण देऊया. 2-3 मिनटं झालेले आहेत, बघूया आपण.
आता आपल्या खोबऱ्याचा पण कच्चेपणा आता गेलेला आहे. छान शिजलेली आहे भाजी, एकजीव झालेली आहे. कोथिंबीर घालूया आपण आता. छान अशी आपली डांगर गवार भाजी तयार आहे. आपली भाजी तयार आहे.
अशा प्रकारे आपली डांगर गवार पारंपरिक भाजी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून बघा या पद्धतीने. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.